राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाच्या वतीने राज्यस्तरीय जीवनगौरव पुरस्कार वाघाव येथील अण्णाजी पवार विद्यालयाचे कला शिक्षक सयाजी पवार व म्हाळसाकांत विद्यालय पालचे विजय शिंगण यांना प्रदान. मान्यवरांच्या उपस्थितीत झाला पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न. अखिल महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय जीवनगौरव आदर्श कला शिक्षक पुरस्कार वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयाचे कला शिक्षक सयाजी पवार तसेच म्हाळसाकांत विद्यालय पालचे विजयकुमार शिंगण यांना नुकताच प्रदान करण्यात आला. पंढरपूर येथे होत असलेल्या कला शिक्षक संघाच्या दुसऱ्या अधिवेशनात या पुरस्कारांचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी पुणे विभागाचे माजी आमदार दत्तात्रय सावंत, कला संचालनालयातील परीक्षा निरीक्षक नागेश वाघमोडे, संघटनेचे प्रांताध्यक्ष शेराशहा डोंगरी, सरचिटणीस शाळीग्राम भिरोड आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. कला शिक्षकांचे कला क्षेत्रातील योगदान व त्यांच्या कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार देण्यात आला आहे. या पुरस्काराबद्दल सयाजी पवार तसेच विजयकुमार शिंगण यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.